लाखांदूर पंचायत समितीचे विविध विभागाचा कार्यभार रामभरोसे, दांडी मारणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार काय? वरिष्ठ प्रशासनासह लोकप्रतिनिधीचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष तर नाही ना? दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतरही पंचायत समिती लाखांदूर येथील विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी ही कार्यालयात उपस्थित नसल्याचे वास्तव सभापती पुरुषोत्तम ठाकरे यांनी पाहणी करून चौकशी केली असता बरेच अधिकारी गैरहजर तर काही दौरे दाखवून गैरहजर असल्याचा प्रकार उघडकीस आला. त्यामुळे विना परवानगी बाहेर असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दिवाळीनिमित्त सर्वच शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी यांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या होत्या. तर पंचायत समिती लाखांदूर येथील कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना तारीख 18 ते 23 ऑक्टोबरपर्यंत दिवाळीनिमित्त सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या होत्या. तर 24 ऑक्टोबरला एक दिवस कार्यालय सुरू होता. त्यावेळी काही अधिकारी कर्मचारी यांनी शुक्रवार, शनिवार, रविवार अशा सुट्ट्या घेऊन दिवाळी साजरी केली. मात्र तारीख सप्टेंबर 27 रोजी आपल्या कार्यालयात हजर असणे आवश्यक असताना किंवा कार्यालयीन कामे असताना त्याची नोंद संबंधित वरिष्ठांकडे करण्याची गरज असतानाही त्याकडे हेतू परस्पर दुर्लक्ष करून अधिकारी कर्मचारी यांचे कुठलेही माहिती संबंधित विभागाला किंवा वरिष्ठांना न देता गैरहजर असल्याचे वास्तव्य पंचायत समितीच्या सभापती पुरुषोत्तम ठाकरे, सदस्य राजेश बघमारे, सदस्य मनोज भुरले, डॉक्टर प्रदीप मुळे, भाजपाचे तालुका महामंत्री विजय खरकाटे, शिवसेना शिंदे गटाचे शहर अध्यक्ष श्रीकांत रणदिवे यांच्या उपस्थितीत पंचायत समितीच्या कारभार रामभरोसे असल्याचे दिसून आले. त्यामुळे सभापती ठाकरे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सक्त ताकीद देऊन विनापरवानगी गैरहजर असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना तात्काळ कारणे दाखवा तोंडी सूचना केली आहे. तर पंचायत समितीचे कारभार हे रामभरोसे राहण्यासाठी वरदहस्त कुणाचे असाही प्रश्न विचारला जातो. तर संबंधित पंचायत समितीकडे लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा दुर्लक्ष केल्यामुळे अधिकारी कर्मचारी जनसामान्यांचे कामे करण्यात दुर्लक्ष करीत असतात. त्यामुळे सध्या पंचायत समिती ही वाऱ्यावर असून यावर वचक ठेवणारे नेत्यांनीच.